আজুন কপি পাঠানো

ते त्यांना देऊन टाका तुम्हाला कॉपी पुणे शहर पोलीस दलामध्ये अंमली पदार्थ विरोधी कारवाया या गेल्या दोन महिन्यामध्ये अधिक अथक प्रमाणामध्ये करून घेऊन त्याच्यामध्ये विविध ठिकाणी छापेमारी करण्यात आलेली आहे आणि या छापेमारीमध्ये जवळपास चार कोटीपेक्षा जास्त साडेचार कोटीपेक्षा जास्त किमतीचा मुद्देमाल हा हस्तगत करण्यात आलेला आहे वेगवेगळ्या कारवाया आहेत याच्यातली जी प्रमुख कारवाई आहे ती आंतरराष्ट्रीय टोळी जी होती त्या आंतरराष्ट्रीय टोळीचा पर्दाफाश करून त्यात कारवाई करून त्या संबंधित सगळ्या आरोपींवरती अटक प्रक्रिया करून पुढची तपास प्रक्रिया आता चालू आहे आणि त्या व्यतिरिक्त पोलीस मध्ये सुद्धा एएनसी अँटीनार्कोटिक सेल तसंच गुन्हे शाखेच्या आणि पोलीस स्टेशनच्या सुद्धा कारवाईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विविध प्रकारच्या कारवाई करून अंमली पदार्थांमधले जे विविध प्रकार आहेत त्यांच्यावरती कारवाई करून प्रभावीपणे हे सगळं जे आहे नियंत्रणात आणण्यासाठी हा प्रयत्न केला गेलेला आहे मला असं वाटतं की याच्यातली जी प्रमुख कारवाई आहे ज्याच्यामध्ये एक आंतरराष्ट्रीय रॅकेट यशस्वीरित्या या सर्व एक एकत्रित टीम्स निष्पन्न करू शकले याबद्दल आपल्या सगळ्यांना झोन देवाचं झोन चार जे डी सी पी साहेब श्री सोमय मुंडे हे आपल्याला त्याबद्दल अधिक विस्तृत पद्धतीने सांगतील यामध्ये आपल्याकडे खडकी पोलीस स्टेशन येथे सत्तावीस नोव्हेंबर रोजी एक गुन्हा दाखल करण्यात आला होता ज्यामध्ये एनडी पी एस चे विविध सेक्शन लावण्यात आले होते तीनशे पब्लिक पंचवीस सीआर नंबर अनुषंगाने हा गुन्हा दाखल करण्यात आला होता ज्यामध्ये किमान एक किलो वन पॉईंट वन किलो ग्रॅमचा गांजा आपल्याकडे हस्तगत झाला होता छत्तीस हजार रुपयाचा आपल्याकडे हा गांजा हस्तगत झाला होता त्यामध्ये तुषार चेतन वर्मा हा मूळचा राहणारा दिल्ली आणि इथे राहणारा सुसगाव येथील आरोपीला आपण अटक केले होते स्लाइड कोण चालवत आहे तर यामध्ये आपण या, या आरोपीला अटक करण्यात आलो होतं ज्याकडून एक किलोचा गांजा हा हस्तगत केला होता त्याच्यावरून आपण बॅक ट्रॅकिंग करून याने गांजा कुठून आणला त्याच्याबाबतचा तपास केला आणि पुढे आपल्याला दोन आरोपी आप ते निष्पन्न झाले सुमित देडवाल आणि अक्षय महेर या दोन आरोपींना आपण ताब्यात घेतलं होतं त्यांच्यासोबत तपास केल्यानंतर त्यांनी काही आपल्याला फ्लॅट दाखवले त्या फ्लॅट्समध्ये आपण छापेमारी केली त्यावेळेस एक मिनिट त्यावेळेस आपल्याला एक्झॅक्टली तिथे काही भेटलं नाही पण ज्यावेळेस आपण त्याचा मोबाईल आणि इतर डिलिव्हरी ऍप्स हे ज्यावेळेस आपण तपासले त्यावेळेस दोन ऍड्रेसेस आपल्याला सापडले आणि त्यामधील एका फ्लॅट मध्ये आपल्याला ओजी कुश गांजा उगवण्याची एक छोटीशी लॅबोरेटरी आपल्याला तिथे सापडलेली आहे तर एक छोटासा व्हिडिओ आपण तुम्हाला दाखवत आहोत तर ही फ्लॅट मध्ये रचलेली छोटी जी फॅक्टरी आहे ज्यामध्ये कुश गांजा हा उगवला जातो ज्याची किंमत मार्केट व्हॅल्यू भरपूर असते त्याचं टी एच ए कंटेंट हा फार जास्त असतो ज्याच्याने अंमलामध्ये फार लवकर हे अंमल सेविंग करणारे लोक येतात हा स्टेमलेस आणि सीडलेस गांजा असतो ज्याला हायड्रोपोनिकली ग्रो केलं जातं तर हे अशा प्रकारे आर्टिफिशियल क्लायमेट कंट्रोल सिस्टम त्यांनी तिथे वापरली होती आणि त्याप्रमाणे तिथे गांजा उगव उगवून त्याला पुढे डिलिव्हरी करण्याचा हा पूर्ण त्यांचं रॅकेट होतं यामध्ये मुख्यतः हा गांजा उगवून हा लोकल एरियामध्ये डिस्ट्रीब्यूट करण्याचं नेटवर्क हे वेरियस ॲप्स डिलिव्हरी ऍप्सचा वापर करून हे केलं जात होतं स्पेशली आपल्या तपासामध्ये एक पर्टिक्युलर ऍपचं नाव आलेलं आहे याच्यामध्ये हायपर लॉजिस्ट हायपर लोकल लॉजिस्टिक्स ऍप आहे ती ज्यामधून एका जागेवरून दुसऱ्या जागी डिलिव्हरी हो केल्या जातात या डिलिव्हरी मेकॅनिझम मध्ये बेसिकली एखा एखादं चीप क्वालिटीचं ते टी शर्ट असतं त्यामध्ये ड्रग्स गुंडाळले जातात त्याला पॅक केले जातात आणि त्या द्वारे ते, uh, uh, ते पोहोचवले जातात विविध कस्टमर्स पर्यंत तर अशा प्रकारे या दोन आरोपींना आपण अटक केलं होतं पिंपरी चिंचवड uh, या जागी हे राहणारे दोन्ही आरोपी आहेत मुख्यतः या पूर्ण रॅकेटमध्ये सर्व उच्च शिक्षित आरोपी आपल्याला दिसून येतात मोस्ट ऑफ देम जे आहेत ज्यांनी एमटेक केलेला आहे यामधील एक आरोपी युनिव्हर्सिटी ऑफ मेलबर्न येथे पुढे पी जी करण्यासाठी जाणार होता आणि एक्स्ट्रा जी पॉकेट मनी आहे त्यासाठी त्याने केलेलं असावं यावेळेस ज्यावेळेस आपण पुन्हा एकदा बॅक ट्रेकिंग केली तर एक आरोपी आपल्याला निष्पन्न झाला जो मुंबईतील होता त्या आरोपी च्या घरामध्ये पण आपण छापेमारी केली घाटकोपर येथील हा राहणारा आरोपी आहे मलय हा ह्या हे या आरोपीचं नाव आहे या ज्यावेळेस याच्या घराची आपण झटकी घेतली त्यावेळेस वेगवेगळ्या प्रकारचे इंडीपीएस सबस्टेन्सेस याच्याकडून आपल्याला भेटले दोन कोटी एक्क्याऐंशी लाखाचे साधारणतः हे सबस्टन्सेस होते त्याचबरोबर याच्या बॅक ट्रॅकिंगमध्ये ज्यावेळेस गेलो आपण त्यावेळेस आपल्याला अजून एक आरोपी निष्पन्न झाला स्वराज भोसले हा राहणारा कोंडव्याचा आहे याला आपण गोव्यावरून अटक केलं होतं आणि या आरोपीला ज्यावेळेस आपण अटक केलं त्यावेळेस डी पी एस चे ड्रग्स कशाप्रकारे खरेदी आणि विक्री केले जातात याबाबतचं एक डिटेलमध्ये इंटरुगेशनमध्ये आपल्याला अनेक गोष्टी दिसून आल्या याच्या इंटरोगेशन मध्ये असं दिसून आलं की डार्क वेबचा वापर करून एका एका वेबसाईट वरून विशिष्ट वेबसाईट वरून हे सर्व ड्रग्स हे याची डील होते यामध्ये सिग्नल ऍपचा वापर केला जातो सिग्नल ॲपचा वापर करून त्यामध्ये प्रत्यक्ष बोल बोलणी करून हे ड्रग्सची बेसिकली खरेदी केली जाते डार्क वेबचा जो प्लॅटफॉर्म आहे त्यामध्ये बायर्स आणि सेलर्स याला एकत्रित आणण्यासाठी हा फोरम आहे आणि त्याच्यावरून हे बायर्स आणि सेलर्स से येतात आणि सिग्नल सारख्या वरून अॅक्च्युअल डील होते याचं पेमेंट सिस्टम बिटकॉइन आणि विविध क्रिप्टोकरन्सीच्या द्वारे हे आ, बेसिकली आ, पेमेंट याचं होत असतं असं जसं सर्वांना माहिती की क्रिप्टोकरन्सी ट्रॅकिंग आणि सीजिंग हे थोडंसं चॅलेंज आहे सेक्युरिटी फोर्सेससाठी आणि त्यामुळे इझिली पेमेंट हे ते करू शकतात यामध्ये आम्हाला दिसून आलं तपासामध्ये आणि टेक्निकल वरून हे दिसून येत आहे की हे जे ड्रग्स आहेत हे uh, वाया थायलँड भूटानला जायचे भूटान वरून आपल्याकडे आसाम मार्गे हे आपल्यापर्यंत येत होते uh, यामध्ये एक uh, जी गोष्ट निदर्शनाला येत आहे की इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट जे असतात जे आपल्याकडे इम्पोर्ट होतात त्याच्यामध्ये हे ड्रग्ज कन्सिल करून आणले जात होते तर जसं आपल्याला इथे काही एलईडी चे स्ट्रिप्स दिसत आहे एलईज एलई स्ट्रिप्स जे आहेत त्याचे जे बॉक्सेस असतात त्यामध्ये हे ड्रग्ज कन्सिल केले जातात आणि तिथून हे एलईडीचे इक्विपमेंट ज्यावेळेस इम्पोर्ट होतात त्यासोबत हे ड्रग्ज पण इम्पोर्ट होत असतात यामधील भूटानचे काही आरोपी आणि थायलंडचे काही आरोपी सध्या आपल्याकडे निष्पन्न आहे त्याच्यावर पण एलओसी सर्कुलर लुकआउट सर्कुलर हे काढण्याची प्रक्रिया सध्या ऑनगोईंग आहे त्याचबरोबर क्रिप्टो करन्सीमध्ये तपास फायनान्शियल दृष्टिकोनातून आपण केला त्यामध्ये पंचवीस वॉलेट्स हे आपण निगराणीवर ठेवले होते त्यापैकी तीन वॉलेट सीज करण्यामध्ये आपल्याला यश आलं त्यामध्ये आपल्याकडे जास्त आपल्याला मुद्देमाल भेटला नाही एक लाखाचा मुद्देमाल त्यामध्ये बेसिकली क्रिप्टो करन्सी व्हॅल्यू आहे पण जे पंचवीस वॉलेट्स आहेत त्यांना फ्रीज करण्याची प्रक्रिया आपल्याकडे सध्या चालू आहे ज्यामध्ये तीन कोटीपेक्षा जास्त क्रिप्टो करन्सीच्या व्हॅल्यूचे मुद्देमाल म्हणजे हे फंड्स आहे। त्यामध्ये आहेत त्याचबरोबर पाच बँक अकाउंट आपण सीज केले होते ज्यामध्ये सध्या पाच लाखाचा हा मुद्देमाल आहे मोठ्या प्रमाणात ट्रान्झॅक्शन्स आहेत याच्यामध्ये पुढील तपास चालू आहे पाच आरोपी याच्यामध्ये सध्या अटक आहेत टोटल मुद्देमाल तीन कोटी पंचेचाळीस लाखाचा मुद्देमाल आतापर्यंत सीज आहे आणि क्रिप्टोकरन्सी आणि बँक अकाउंट याच्यामध्ये सीज आहे पुढील तपास चालू आहे यामध्ये अनेक अँगल्स आपल्याला दिसून येतील ज्याच्यावर सखोल तपास केला जाईल यामध्ये बेसिकली हायड्रोपोनिक गांजा उगवण्याची जी टेक्नॉलॉजी आहे ती आपल्या अटकेतील एका आरोपीने आपल्या इतर अटकेतील आरोपींना शेअर केली होती आणि त्याचे जे इक्विपमेंट आहे हे जे इक्विपमेंट तुम्हाला दिसतं यामध्ये काही लाइट्स आहेत फोकस लाईट्स आहेत ते ड्रम्स आहेत हे सगळे जे इक्विपमेंट आहे हे त्यांनी वेगवेगळ्या मार्केट प्लेसेसवरून ऑनलाईन मार्केट प्लेसवरून ऑर्डर केलं होतं अलिबाबा आहे अमेझॉन आहे याच्यावर फ्रीली अवेलेबल आहेत हे इक्विपमेंट हे त्यांनी मागवलं होतं आणि त्याप्रमाणे त्यांनी सेटअप केलं होतं तो साधन सामग्री गोला करने का चैलेंज नहीं है मतलब जो टेक्नोलॉजी नो हाव है क्या प्रकार उ चैलेंज है बीएससी बीएससी दे आर ऑल मोस्ट ऑफ देम ये टेक्निकल बैकग्राउंड चाहे, बीटेक एमटेक एमबीए बैकग्राउंड चाहे आपल्याकडे आप जो एक अटक आरोपी आहे त्यानं त्यांना ज्यांना सर्वांना शिकवलं होतं त्याला ज्यांना शिकवलेलं आहे त्याच्यावर पण आपला तपास साधू यामध्ये विविध प्रकारचे सबस्टन्सेस आहेत त्याची लिस्ट तुम्हाला मी देऊ यामध्ये ती वेगळी शेअर करू आपण पण यामध्ये मशरूम्स आहेत काही कॅन्डी इन्फ्युज एनडीपीएस सबस्टन्सेस असतात ते आहेत एल एच डीचे काही स्ट्रिप्स आहेत त्याचबरोबर ओजिकुश गांजा मोठ्या प्रमाणात आपल्याला भेटलेला आहे एमडी पण आपल्याला भेटलेला आहे तर हे वेगवेगळे वे सबस्टन्सेस आपल्याला यामध्ये भेटलेले तो पेटलर आहे तो पेटलर पण आहे तो डार्क वेब वरून ऑर्डर करणारा पण आहे लोकल लेवलवर पण पन विकतो पण मेनली सध्या होलसेलरच्या याच्यामध्ये आहे सध्या त्याचा तपास चालू आहे आपला <caniser> जो मुख्य आरोपी आहे तो कोंडव्याचा आपल्याला भेटलेला आहे म्हणजे जो स्वराज भोसले जो आपल्याकडे अटक आहे तो आपल्या कोंडव्याचा आहे तो वी कॅनॉट रूल आउट की त्यांनी इकडे आणून ड्रग्ज विकलेले ऑब्व्हिअसली ज्यावेळेस इथं उगवत आहेत आणि इथे ज्यावेळेस ड्रग्ज आपल्याकडे सीज झालेले आहेत तर नक्कीच इथं विकण्यासाठी त्यांनी आणले असते यस। आहे नक्कीच केलेले आहे आयडेंटिफाय केलेले येस हे सर्व एकाच गुन्ह्यात घेतलेले सध्या आपल्याकडे पाच पाहिजे आरोपी आहेत पाच आरोपी अटक आहेत पाहिजे आरोपीचा तपास चालू आहे त्यामध्ये ओ सी काढणं जी प्रक्रिया सध्या चालू आहे तीन फॉरेन नॅशनल्स आहेत आणि बाकीचे इंडरनॅशनल अलक निरंजन हे त्याचं बेसिकली सिग्नल ऍपचा ज्यावेळेस तो वापर करत होता आणि डार्क पेपर त्याचं जे अकाउंट होतं ते अलक नावान त्या नावाने होतं आणि त्या अनुषंगाने तो बेसिकली डील्स करायचा बेसिकली ऑनलाईन फोरम्स मध्ये डार्क वेबच्या फोरम मध्ये त्या नावाने तो ओळखला जायचा बाहेरची एजन्सी कोणती इन्व्हॉल्व्ह नव्हती झोन फोर आणि एन सी यामध्ये यामध्ये एक मेन्शन करणं गरजेचं आहे की क्रिप्टोकरन्सी चकला कशा प्रकारे ट्रॅक करायचं याच्याबाबत आपण महासायबर या ऑर्गनायझेशनचा आपण मदत घेतलेली होती त्यांच्या एक्सपर्ट पण मदत घेतली होती आणि त्याच्या अनुषंगाने आपण लिंकेजेस त्यामध्ये लावले होते तो एक सर्वात महत्वाचा चॅलेंज सध्या आमच्याकडे आहे की क्रिप्टो वॉलेटला सीज करणे क्रिप्टो वॉलेट्स हे डिसेंट्रलाइज असतात त्यामुळे जोपर्यंत आपण त्या माणसाला अटक करत नाही तोपर्यंत त्याचं वॉलेट सीज होत नाही जरी आपण त्या कंपनीला पत्रव्यवहार केला ती कंपनी, के कंपनी कोणत्या तरी देशामध्ये दे स्पॅडीने कंट्रीमध्ये दे देश सर्व्हर ते आपल्याला रिप्लाय करत नाहीत अशा सर्व कंपनीसोबत आपला पत्रव्यवहार झालेला आहे त्याचबरोबर आपल्या नॅशनल लेव्हलच्या ज्या एजन्सीज आहेत त्यांच्यासोबत आपण कॉर्डिनेट करून त्याला सीज करण्याचा आपला प्रयत्न चालू आहे पण यामध्ये सर्वात महत्वाचं असणारे त्यांना अटक केल्यानंतर आपल्या आपल्याला ते वॉलेट राईट यस आहे आहे सॉरी स्वराज भोसलेवर गुन्हे एस टी शिट्ट यातला जो पहिला आरोपी आहे वर्मा तोच देली वाला डेलीवालावर एक गुन्हा आहे एडीपीएसचा मलय डेलीवाला बरोबर बरोबर आहे आपल्याला लिंकेज भेटलेले आहेत काही इतर शहरांमध्ये पण त्यांनी हे आम्हाला एनडीपीएसचा माल घेतलेला आपल्याकडे कॉन्क्रीट एव्हिडन्स आहे त्याच्याबाबत मागच्या एका महिन्यापासून आपलं इन्व्हेस्टिगेशन जे चालू आहे खडकी पोलीस स्टेशनच्या तीनशेशन सीआर नंबर मध्ये त्यामध्ये एकूण थ्री पॉइंट फोर फाईव्ह सीआरचा मुद्देमाला पण हस्तगत केलेला आहे त्यामध्ये डार्क वेटचा वापर करून देशाच्या बाहेरून आपल्याकडे ट्रक्स येत होते क्रिप्टोकरन्सीचा वापर करून त्याला विकत घेतल्याचं आपल्याकडे निष्पन्न आहे त्याचबरोबर लोकली हायपर लोकल लॉजिस्टिकल ऍप्सचा वापर करून ड्रग्जची वितरण याच्यामध्ये करण्याचा यांचं रॅकेट होतं ज्यामध्ये पाच आरोपी अटक आहेत पाच इतर आरोपी सध्या आपल्या तपासावर आहेत यामध्ये जे अटक आरोपी आहेत ते सर्व भारतीय नागरिक आहेत पाहिजे आरोपींपैकी तीन आरोपी आपल्याला फॉरेन नॅशनल पाहिजे आहेत आणि दोन आरोपी भारतीय आहेत पार्श्वभूमीवर खूप दिसू शकत असू शकत कारण ही कारवाई जी आपली जवळपास एक महिना चालू होती त्याच्यामुळं एक महिना चालू असलेली कारवाई आणि त्या व्यतिरिक्त या इतर कारवाया ज्या आहेत या गेल्या दोन महिन्यांमधला सगळा प्रक्स आहे सगळ्या ज्या काही कारवाया झाल्यात त्याच्यातल्या त्याच्यामुळं फक्त एकतीस डिसेंबरच्या अनुषंगाने आहेत की हे रेग्युलर मोड ऑफ पार्ट आहे याच्याबद्दल तपास चालूच आहे त्याच्यात अधिक गोष्टी निष्पन्न होतील जो प्रश्न तुम्ही विचारला होता की क्रिप्टोकरन्सीबाबत तर क्रिप्टोकरन्सी डिजिटल आहे आणि जस्ट लाईक एनी अदर डिजिटल एव्हिडन्स ती क्रिप्टोकरन्सी डिस्ट्रीब्युटेड असू द्या किंवा अनडिस्ट्रीब्युटेड सिस्टम्सवर हो असू द्या ती ट्रॅक करता येते आणि काहीच जरी नाही झालं तरी ज्यावेळी आरोपी मिळतो त्यावेळी त्याच्याकडून जर आपल्याला योग्य पद्धतीने रिस्पॉन्स मिळाला तर ती ट्रॅक केलेली जी काही क्रिप्टोकरन्सी आहे त्याचे पासवर्ड थ्रू ती आपल्याला आपल्या कोर्टाने ज्याच्यामध्ये परवानगी दिली आहे अशा वॉलेटमध्ये ती जी मुद्दे किंवा ती जी काही जप्त रक्कम आहे ती आपल्याला ट्रान्सफर करून घेता येते ते यापूर्वीच्या केसेसमध्ये आपण केलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये रिकव्हरी सुद्धा चांगली होती वर्षभराची आकडेवारी देतो आपल्याला परंतु आता गेल्या दोन महिन्यातल्या ज्या चांगल्या कारवाया झाल्यात याबद्दल आम्ही प्रेश नोटमध्ये सगळी माहिती दिलेली आहे मेफेड्रॉनच्या चार केसेस चांगल्या ज्याच्यामध्ये जवळपास एकूण मिळून दोनशे त्रेचाळीस ग्रॅम आणि नव्याण्णव मिलीग्रॅम म्हणजे दोनशे पंचेचाळीस ग्रॅम मेफेड्रॉन हा जप्त झाला आहे फक्त चांगल्या कारवायांची एकत्रित आकडेवारी अफीमची एक केस आहे त्याच्यात एक किलो एकशे बारा ग्रॅम अफीम पकडली गेली आणि ओजू गांजा हा जवळपास ब्याऐंशी ग्रॅमचा आहे ही सुद्धा आजी कारवाई ही एकूण एक कोटी सहा लाख अठ्याहत्तर लाख अठ्यात्तर हजाराची ही कारवाई आहे आणि त्याचबरोबर आता साहेबांनी ज्याबद्दल ब्रीफ केलं ती सुद्धा सगळ्यात मोठी कारवाई आहे आणि त्याच्यामुळं नवीन वर्षाच्या अनुषंगाने या सगळ्या कारवाया ज्या आहेत आता त्या अजून जास्त वाढवणार आहोत त्याचबरोबर आपल्याकडे आचारसंहिता लागू आहे इलेक्शनच्या तयारी चालू आहेत इतर प्रतिबंधात्मक कारवायांसोबतच सोबतच पी एसच्या कारवायांमध्ये सुद्धा वाढ करण्याची प्रक्रिया यापूर्वीच सुरू झालेली आहे त्याचबरोबर प्रतिबंधक कारवाया ज्या असतात एनडीपीएस च्या अनुषंगाने त्याच्यामध्ये पीट एनडीपीएस नावाचा कायदा आहे त्या पीट एनडीपीएस च्या कारवाईची सुद्धा आम्ही तयारी करत आहोत जे रेकॉर्डवरचे वारंवार त्याच पद्धतीचे गुन्हे करणारे जे गुन्हेगार आहेत विशेषतः अंमली पदार्थांच्या बाबत त्यांच्या बाबत ही कारवाई करण्याची प्रक्रिया चालू आहे